नमस्कार मंडळी, kavita's recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि तुम्ही व्हिडिओत पाहत आहात मोत्यांसारखी रसरशीत गोल गोल बुंदी इतकी सुंदर घरी कशी बनवायची ते मी आज सांगणार आहे. अगदी प्रसादाला बनवतात तशी परफेक्ट माप. इथे मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे चाळून. तुम्ही कुठलंही माप सेट करू शकता, एक कप किंवा एक असा बाउल. आता ह्याच्यामध्ये चिमूटभर सोडा घेतलेला आहे, एक चमचा रिफाईंड ऑइल घेतलेला आहे. आणि आता सर्व मिक्स करून थोडं थोडं पाणी घालून आपण एक मिश्रण तयार करायचं आहे. पाण्याचं पण प्रमाण मी इथे सांगणार आहे. त्याच वाटीने, त्याच बाउलने मी पाणी घेतलेलं आहे. जितकं जास्त तुम्ही मिश्रण फेटून घ्याल तितकं जास्त बेसन आपलं हलकं होईल. एकाच बाजूने फिरवायचं आहे. ह्या मिश्रण करायला आपल्याला अर्धी वाटी आणि वरती फक्त दोन ते तीन चमचे इतकंच पाणी लागलेलं आहे. त्यामुळे तेवढंच पाणी घ्यायचं आहे एक कप बेसन पिठासाठी किंवा एक वाटीसाठी. पाणी किती शिल्लक राहतं तेही तुम्हाला दाखवते. हे पहा, आपलं किती पाणी शिल्लक राहिलेलं आहे. बरोबर अर्धी वाटीने वरती फक्त एक दो एक ते दोन चमचे पाणी लागतं. अशा पद्धतीचं मिश्रण पाहिजे आपलं. आता हे आपलं मिश्रण रेडी झालेलं आहे. पहा, इतकं पाणी शिल्लक राहिलेलं आहे, अर्धा कप किंवा अर्धी वाटी. आता आपण कलरची बुंदी बनवणार आहोत, तर त्यासाठी आपण इथे तीन पेल्यांमध्ये वेगवेगळं विभागून मिश्रण घेणार आहोत.
फक्त एक कप बेसनमध्ये पण भरपूर बुंदी होते घरामध्ये. आता प्रत्येक ह्याच्यात ह्याच्यामध्ये हिरवा कलर घेतलेला आहे, ऑरेंज कलर आणि रेड कलर असे तीन प्रकारचे कलर यूज केलेले आहेत. तुम्ही कलर न वापरताही बनवू शकता. हे पहा, अशा पद्धतीने कलर सर्व मिक्स करून घ्यायचे आहेत. कलर आपले मिक्स करून झालेले आहेत. आता इथे आपण पाक करायला घेऊयात. इथे एक वाटी साखर घेतलेली आहे किंवा एक कप, आणि त्यासाठी फक्त अर्धी वाटीच पाणी घेतलेलं आहे. आणि हा आपल्याला पाक बनवायचा आहे. नॉर्मल घट्ट पाक बनवायचा आहे, जसा गुलाबजामसाठी लागतो तसाच. हलका चिकट चिपचिपीत झाला पाहिजे, एक तारी दोन तारी नाही करायचा. आता हा आपला पाक रेडी झालेला आहे. इथे तेल पण तापलेलं आहे आणि नॉर्मल झारा जो सर्वांच्या घरात असतो तो घेतलेला आहे. तर ह्याच्यावर आपण बुंदी पाडून घेऊया एवढ्या डिस्टन्समध्ये. आता तुम्ही पाहू शकता कशी आपली गोल गोल बुंदी पडलेली आहे, मस्त. हळूवारपणे हळूहळू सोडत जायचं आहे मिश्रण.
पहा किती सुंदर बुंदी पडलेली आहे आपली गोल गोल. तेलातले बबल्स संपेपर्यंत बुंदी चांगली भाजून घ्यायची आहे, फ्राय करून घ्यायची आहे. आणि तुम्ही पाहू शकता, पहा किती गोल गोल मस्त बुंदी झालेली आहे आपली मोत्यांसारखी. आता हे आपण काढून घेऊया एका प्लेटमध्ये. आता त्याच पद्धतीने दुसऱ्या कलरची बुंदी करूया, ऑरेंज कलरची. त्याच पद्धतीने पाडायचं आहे आणि प्रत्येक वेळेस बुंदी पाडताना झाऱ्या हा स्वच्छ धुवूनच घ्यायचा, परत त्याच्यावरच नाही पाडायची, नाहीतर गोल गोल बुंदी पडत नाही. अशा पद्धतीने आपण प्रत्येक कलरची बुंदी आपण करून घेऊ शकतो. आता इथे ऑरेंज कलरची ही बुंदी आपली पाडून झालेली आहे. तशाच पद्धतीने शेकायची आहे. हे तेल जे उकळतं आहे ते शांत झाले की बुंदी काढायची आहे, तोपर्यंत बुंदी हलवत राहायची आहे. हे पहा, ही पण झालेली आहे आपली. आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
ऑरेंज कलरची ही बुंदी रेडी झालेली आहे. आता आपण ग्रीन कलरची बुंदी पाडणार आहोत. तशाच पद्धतीने हळुवारपणे सोडायचे आहे. आता ही बुंदी पण आपण मस्तपैकी फ्राय करून घेऊया. आता ही ग्रीन कलरची ही बुंदी झालेली आहे, तीही आपण ट्रेमध्ये काढून घेऊया. हे पहा, तिन्ही प्रकारची बुंदी आपल्याला झाली आहे. किती छान आणि मस्त दिसते आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि कशी वाटली तीही कमेंटमध्ये कळवा. आता इथे आपण ही बुंदी सर्व पाकामध्ये ॲड करणार आहोत. चांगली मिक्स करून घ्यायची आहे. पाकामध्ये बुंदी चांगली मिक्स करायची आहे. एक पाच ते सात मिनटं ठेवायचं आहे, म्हणजे पाक चांगला बुंदीमध्ये मुरतो. नंतर आपण काढून घेऊया प्लेटमध्ये. हे पहा, तुम्ही पाहू शकता तर इथे आपले बुंदीने पाक चांगला शोषून घेतलेला आहे. तर हा आपण काढून घेऊया प्लेटमध्ये.
आहे की नाही मस्त सुंदर गोल गोल मोत्यांसारखी बुंदी? तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.